निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. लोकांचा उत्साह प्रचंड चांगला आहे, पण जसं मी म्हटलं होतं की आपल्याला सगळ्यांना सतर्क राहायला पाहिजे आणि तशी कागलमधून 36 नंबर 37 नंबर बूथमधून शहरामध्ये आंबेडकर नगरमधून एक गोष्टी निदर्शनात आलेल्या आहेत की त्याच्यामध्ये बोगस मतदान करायचा एक प्रयत्न चालला आहे. त्याच्यामध्ये आपल्या पोलिंग एजंट सिकंदरनी त्याच्यावर आक्षेप घेतला आणि त्यानंतर पालकमंत्री महोदय असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांनी ती दमदाटी केली. मी आमच्या पोलिंग एजंटचं सिकंदरचं अभिनंदन करतो की त्यांनी हे बोगस मतदान होऊ दिलं नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान अंतर्गत आपल्याला आपला हक बजवायचा आहे, त्यामुळं अशा बोगस मतदानच्या प्रक्रिया करायचा प्रयत्न झालेला आहे. मी या गोष्टींचा निषेध करतो आणि या गोष्टी मी वारंवार सांगितल्या होत्या. पूर्ण गडहिंग्लज, उत्तूर, कागल या परिसराच्या मतदारांना म्हणतो की आपण सतर्क राहावा, आपला मतदान तुम्ही स्वतः करा. पिराचेवाडी गावामध्ये पण काही दमदाटी आणि बोगस मतदान करायचा गोष्टी निदर्शनात आलेल्या आहेत. तिथं आमचे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी ते मोडीत काढलं. तक्रार केल्यावर प्रशासन, पोलीस तिथं पोहोचले. त्याचा अर्थ असा आहे की बोगस मतदान करून असंवैधानिक पद्धतीने सत्ता हिसकावून घ्यायचा प्रयत्न आदरणीय पालकमंत्री महोदय करतायत आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी सतर्क राहावा आणि अशा गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. कितीही करू देत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंतर्गत, संविधान अंतर्गत लोकांची सत्ता आणि परिवर्तन इथं होणार आहे. अशा आणि काही गोष्टी आल्या तर मी प्रशासनाला स्ट्रिक्ट वॉर्निंग देतोय की अशा गोष्टी होऊ नये. बोगस मतांचे प्रकार आपल्या कागलमध्ये खपवून घेणार नाही, त्यामुळे सगळ्यांनी याच्याबद्दल सतर्क राहावं.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.